डायरेक्ट खुटीवर राहते बुवा, हे माळा मध्ये खुटा ठोकून द्यायचा.
हा, माळ भरपूर आहे ना.
हा.
नमस्कार, मी गोरक्ष बांडे, पुन्हा एकदा आपला मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही आलो राजूरला. राजूरला कशासाठी आलो आहे, नक्की व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, आनंदाने मी चाललो गाय बघायला. तर गाय कोणती आनंदा?
जर्सी.
जर्सी गाय आहे. तर जर्सी गायचं यावर कसं होणार आहे, तर आपण व्हिडिओला नक्की दाखवायचा प्रयत्न करतोय. तर चला पाहूया. तर आनंदा विचारणार आहे मालकाला किती लिटरनं पिळली, तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा.
आता मी गेलो ते होता, मला घरची नाही तेव्हा मला नक्की सांगता येणार नाही की तो इथे. पण मग काही नव्हती.
तुमच्या घेऊन बुवा किती झाले?
नाही, माझ्याच पहिलाच आहे.
पहिलंच आहे का या?
हे नाही, ती दुसरी आहे, तिची आई ओपली.
हा का?
ती जवळजवळ 1.5 वर्षाची कालवड झाली.
हा का? पहिल्यांदा किती पिळले तुम्ही?
12 लिटर.
पहिल्यांदा ना?
हा, 12 लिटर दूध काढले तिचं.
मग चालू आता 7 लिटर निघत आहे.
नाही, पण बाला लागत आहे बुवा.
नाही, कंचा?
बाला म्हणजे टाकेत होईस.
कोण आणलं तुझी आई?
ती इथेच घेतली होती रात्री.
हा का?
आईला आज काय गर्दी दिवाळीच्या बाजारामुळं.
आईला आज गर्दी म्हणजे फार माणसातून निघा मार्ग नाही एवढा.
एवढी कुठं गर्दी राहते का?
लय गर्दी होती आज.
मोकार गर्दी, काय करायचं रे?
मोकार गर्दी. लय.
अरे मला फार चालता येईल त्या माणसांमधून, तुला सांगतो.
मी फार होल पटाय गाडी.
<laughs> बाजार तर लांबच राहिला.
हा.
नाही तर बाजारच केला नाही म्हणला मोर दे आता.
नाही बाजार मी ते रे गर्दीच मोका कुठं त्या पिशव्या घेऊन चालतंय नाही रे बाजू.
हा.
गर्दी मग कुठं चालायचा बाजू.
हा ना, दोन तीन जागे चहा प्याला.
हा, बस.
त्याच्यातच पार जाम झालो.
तेवढं ते जम झालो ना, बस झाला.
येता येता पार फुटून गेला.
घाम फोडला मी.
हा? गाय बरी भेटली आपल्याला, है ना?
हा, गाय.
तर आपण आज दिवाळीचा बाजार होता, मग त्यामुळे मग आपण गाई पाहायला भेटले आपल्याला.
हा.
आणि व्यवहार बऱ्यापैकी झाला.
यावर बऱ्यापैकी झाला आजचं.
है ना?
हा.
तर मग आपल्याला बऱ्यापैकी नाही पेक्षा पण बरी भेटली.
हा, नाही, बरी भेटली.
7 लिटर दूध आहे त्या गायला.
हा.
है ना?
हा.
तर मग तुला पटली ना पण गाय?
नाही, पटले मला.
है ना?
पटले.
गोळा ते बरी आहे.
हा, चांगली गाय आहे.
हाय, आकुडच बांधायची पण मग.
हा, पण मग चांगली बारीक आहे बुवा.
बारीक.
आपल्या इकडे नाही एवढं ते रे.
पण आपल्याच रानचे म्हणजे मग.
आपल्या रानचे म्हणून कसं राजूरची गाय ना.
काही लय लांबचे नाही, राजूरचे आहे ना. हा.
तरी.
तर बरी गेली आहे ना?
हा.
तर चला, तर गाई आणणार आहे आपण, गायचा पण एक व्हिडिओ टाकू आपण.
हा.
पण मग गाय आपल्याला केवढ्यात भेटली?
16.
16,000त गाय भेटली मित्रांनो. तर गाय पण एकदम भारी आहे आणि 7 लिटर दूध आहे.
हा.
12ना चलत होती, पण मग आता 7 लिटर दूध आहे. तर हा.
बरं तू झालं दोन दोन चार
तर आपण गायचे व्हिडिओ सुद्धा दाखवणार आहे आणि गाय सुद्धा आपल्या ब्लॉगमध्ये येणार आहे आणि राजूरचा बाजार कसा झाला तो पण बघायला भेटणार आहे तुम्हाला.
दिवाळीचा.
दिवाळीचा बाजार होता मित्रांनो. तर चला शेवटपर्यंत व्हिडिओ विसरू नका बघायला. आणि राजूरला भरपूर अशी गर्दी होती.
आज लय गर्दी होती.
गर्दी म्हणजे तुम्हाला मी तुम्हाला वाटलं असं चला घरी निघून जा काय.
तुफान गर्दी. घरी जावा.
पण मग त्या शेट नाही आला, मग त्यामुळं मग गायचा यावर राहिला होता.
फार लय वाईट. हा, त्याच्यामुळे असं झाला.
मग कुठं मग? त्यामुळं मग कुठं जमलाय.
असं झालं.
तर चला आपल्याला गाय पण बघायला भेटेल आणि राजूरचा बाजार किती गर्दी होती राजूरच्या बाजारात. तर चला पाहू आज.
दिवाळीची जेडू आहे ना रे येळा सफरचंद. पहा मित्रांनो, संजय आलाय. तेच होता पाहुणे दिसता का? बमला तिकडे हिडू काढतो या दुसरा हिडू काढून घ्यायचा.
चालू.
जाऊन जाऊ जाऊ जाऊ. मसाला ना नाही आहे ना.
घ्या. ए इकडे पाय तराशा.
आहे का नाही?
मागचा लोगो वगैरे घ्या. किती?
लय भारी आहे ना?
हा, लय ट्रॉफिक आहे, त्या रस्त्याचं पण काम चालू आहे ना. मग थांबतोय तो. हा, राजूरला.